Swadisht Menuमध्ये स्वागत आहे. मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. काय खातोय तू? ब्रेड. अरे वा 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 वा. अंशू, कसा लागतोय ब्रेड? आणि दूध पिला का तू? दूध पी बरं, तेवढं फिनिश कर. तू स्कूलला जातोय ना आता, फिनिश करा. आमचा अंशू गुड बॉय आहे, आता स्कूलला जाणार, ब्रेड खातोय. वा वा वा. अंशू, ब्रेड कसा आहे? वाव. अंशू, दूध फिनिश केलं का तू? दाखव बरं मला, दाखव दाखव, संपलं का? वाव, कसं होतं दुधू? फिनिश झालं बेटा?
हो.
कियांश, कियांश, चला चला चला, पटकन राऊंड मार. चला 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 चला, आता स्कूलला जातोय आपण. चला पटकन, खेळून झालं ना? चल बेटा चल, टाइम झालाय अंशू, 11:30 वाजले. चला चला. अंश, बाबांना कॉल कर.
लाईक करो, शेअर करो, सबस्क्राईब करो. लाईक करो, सबस्क्राईब करो.
कियांश.
Bye bye. Like करो.